नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर कालचा दसरा मेळावा उद्धव ठाकरेंचा, शिवसेनेचा, आणि या दसरा मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्षही लागलेलं होतं. या दसरा मेळाव्यातनं शिवसैनिकांना नेमकं काय मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. खूप चर्चा झाली याच्यावर. मग एकनाथ शिंदेंचा दसरा मेळावा चांगला झाला की उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा चांगला झाला? काही मतं तिकडे गेली, पण जास्त करून मतं जी आहे ती उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा हा चांगला झाला असाच आहे. आणि मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी होतो, त्यामुळे मला माहिती आहे की तिथलं वातावरण काय होतं. अत्यंत भारावलेलं वातावरण होतं, भगवं वातावरण होतं. शिवसैनिकांमध्ये नेहमीप्रमाणे दरवर्षी दसरा मेळाव्याला जो उत्साह असतो तो उत्साह काल शिवसैनिकांमध्ये मी बघितलेला आहे. पूर्ण जो दादरचा परिसर आहे हा परिसर बॅनर्सनी फुलून गेलेला होता. म्हणजे मी दादर स्टेशनवरनं उतरल्यानंतर शिवाजी पार्कच्या दिशेने जाताना मला माझी देखील उत्कंठा जी होती ती वाढत होती, कारण प्रत्येक बॅनरवर, म्हणजे अपवाद वगळता दोन तीन बॅनर असे असतील, पण बाकी प्रत्येक बॅनरवर उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोघं भाऊ एकत्र येणार आहेत. आणि तुम्हाला आठवतही असेल याची जी काही पहिला जो एक प्रोमो यांनी टीझर जो आहे जो लॉन्च केलेला होता, त्या टीझरमध्ये ते असं म्हणाले होते की ठाकरेंचे विचार, ठाकरेंचे विचार. त्यामुळे असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोघंही बोलतील, दोघं एका स्टेजवर येतील, शिवसेनेच्या स्टेजवर येऊन राज ठाकरे बोलतील, अशा सगळ्या कल्पना या माझ्या मनामध्ये होत्या आणि त्यानुसार मी प्रत्येक पाऊल टाकत शिवतीर्थापर्यंत पोहोचलो. आणि अर्थात मी तिथे गेल्यानंतर शिवसैनिकांशी सुद्धा संवाद साधलेला आहे. काही शिवसैनिक म्हणाले की हो, आम्ही आज याची देही याची डोळा तेच बघण्यासाठी आलोय, तेच ऐकण्यासाठी आलोय की हे दोघं राजकीय युती करतायत. पण शेवटी दसरा मेळावा सुरू झाला, उद्धव ठाकरे आले मंचावर, ते एकटेच आले. असंही वाटलं होतं की उद्धव ठाकरे आल्यानंतर, ते आले आहेत असं समजल्यानंतर राज ठाकरेंची एंट्री होईल, म्हणून पुढचे पाच ते सात मिनिटं, दहा मिनिटं तीही प्रतीक्षा मी करत राहिलो. पण राज ठाकरे काही फिरकलेच नाहीत, राज ठाकरे काही आलेच नाहीत. आता का नाही आले राज ठाकरे? म्हणजे उद्धव ठाकरे तरी ज्याला बांद्रा कुर्लावरनं प्रवास करत शिव शिवतीर्थापर्यंत आलेले होते, राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये तसंही नव्हतं. अगदी हाकेच्या अंतरावर, म्हणजे उद्धव ठाकरेंनी स्टेजवरनं राज ठाकरेंना हाक जरी मारली असती तरी ती हाक अगदी स्पष्ट शब्दामध्ये राज ठाकरेंच्या घरापर्यंत पोचली असती, राज ठाकरेंना ऐकू आली असती, इतक्या हाकेच्या अंतरावर.
म्हणजे त्याला शिवतीर्थ नाव म्हणूनच पडलंय ना, राज ठाकरेंचा जो बंगला आहे त्याला शिवतीर्थही असं म्हणतात, त्या बंगल्याचं नाव आहे शिवतीर्थ. ते काय तर शिवाजी पार्कला शिवतीर्थ म्हटलं जातं आणि त्याच तेच नाव बंगल्याला सुद्धा दिलेलं आहे. आणि इतका समोर शिवतीर्थाच्या शिवाजी पार्कच्या अगदी समोरचा बंगला हा राज ठाकरेंचा. म्हणून मी म्हटलं की अगदी हाकेच्या अंतरावर असताना सुद्धा राज ठाकरे हे फिरकलेले नाही. उद्धव ठाकरेंनी अर्थात त्यांचं जे भाषण झालं ते ज्याला म्हणतो आपण धडाकेबाज तोफ, आणि ती त्यांनी डागली. त्यांनी भाजपवर ते बोलले, फडणवीसांवर फडणवीसांना तर त्यांनी फैलावर घेतलं, कारण देवेंद्र फडणवीसांनी यावेळेला उद्धव ठाकरेंना लक्ष केलं होतं, त्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांना लक्ष केलं. आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबद्दल ते काही फार बोलले नाही, ते म्हणले त्याच्यावर बोलण्यासारखं काही नाही आहे. पण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, एक अमित शहांचा मुद्दा त्यांनी घेतला, नरेंद्र मोदींचा मुद्दा त्यांनी घेतला, त्याच्यानंतर वोट चोरीचा मुद्दा त्यांनी घेतला, भारत पाकिस्तान क्रिकेटच्या मॅच संदर्भात ते बोलले, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सध्या राज्यावर संकट आहे, पावसाचं जे संकट कोसळलं, ज्याच्यामध्ये आज लाखोंचं नुकसान शेतकऱ्यांचं झालंय, त्याच्याविषयी अत्यंत तळमळीनं उद्धव ठाकरेंनी भाष्य केलं आणि सरकारला हे करावंच लागेल, जर केलं नाही तर आम्ही आता याच्यामध्ये लक्ष घालू असा इशारा सुद्धा त्यांनी सरकारला दिला. पण तरी लोकांमध्ये चुळबुळ सुरू होती, कारण युतीच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरे काही बोलतील असं वाटत होतं. पण मग कुणीतरी समोर बसलेल्या स्टेजच्या समोर असलेल्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी अशी एक हाक दिली की युतीच्या बाबतीत काय, युतीच्या बाबतीत काय. तेव्हा उद्धव ठाकरे म्हणले, अरे बाप रे, युतीच्या बाबतीत तुला ऐकायचंय, ऐक, आम्ही दोन भाऊ एकत्र आलेलो आहोत, ते यापुढच्या काळात एकत्र राहण्यासाठीच आलेलो आहोत. बस एवढं एक वाक्य उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा, आपण मग त्याला संकेत म्हणूयात, पुन्हा एकदा एक पॉझिटिव्ह अप्रोच त्यांनी त्याच्यामध्ये मांडलाय, ज्याला आपण एक सकारात्मकता पुन्हा त्यांनी तिथं दर्शवलेली आहे असं आपण म्हणूयात. पण एवढं एकच वाक्य उद्धव ठाकरे बोलले, त्याच्यानंतर त्यांनी काही फार भाष्य केलं नाही. त्यांनी युतीच्या संदर्भातले अगदी असे काही स्पष्ट संकेत की आम्ही दोघं युती करतो आहोत, आमची राजकीय युती होतीये, मुंबई महापालिकेमध्ये आम्ही एकत्र लढतो, पुणे महापालिकेमध्ये एकत्र लढतो किंवा नाशिकमध्ये आम्ही एकत्र लढतो, असे कोणतेही सिग्नल त्यांनी दिले नाही. पण एक वाक्य होतं ते बोलकं होतं, एकत्र आलो आहोत ते पुढच्या काळात एकत्र राहण्यासाठीच. आता यातनं काय काय अर्थ काढायचे ते ज्याने त्यांनी काढावेत. पण तरीही मुद्दा असा येतो की राज ठाकरे का नाही आले?
एवढ्या हाकेच्या अंतरावर अगदी एक फक्त रस्तामध्ये आहे, रस्ता ओलांडला की शिवतीर्थ आहे, शिवाजी पार्क आहे, तिथं स्टेज उभारलेलं आहे, तरी raj thackeray का नाही आले? त्याही पलीकडचं शर्मिला वहिनी ज्या आहेत, शर्मिला ठाकरे, raj thackeray यांच्या पत्नी, त्या गॅलरीत येऊन उद्धव ठाकरेंची सभाही ऐकत होत्या, पण raj thackeray काही गॅलरीत फिरकले नाहीत. बरेच पत्रकार, कॅमेरे हे राज ठाकरेंच्या शिवतीर्थ बंगल्याच्या समोर लावून ठेवलेले होते की आत्ता raj thackeray येतील, मग येतील. शर्मिला वहिनी आल्या पण raj thackeray काही आलेल्या नाही आलेले नाही. त्यामुळे राज ठाकरेंनी पाठ फिरवली असं म्हणूयात नको आपण, पण raj thackeray का फिरकले नाहीत, सभास्थळी का फिरकले नाहीत, आपल्या बंधूंना भेटायला का फिरकले नाहीत, किंवा ते त्या कार्यक्रमामध्ये सहभागी का झाले नाहीत? कारण या कार्यक्रमामध्ये संजय राऊत उद्धव ठाकरेंच्या आधी बोलले तेव्हा संजय राऊतांनी सुद्धा एक फार महत्त्वाची एक विधान केलं. ते म्हणले आपण शिवतीर्थावरनं बोलतोय आणि आणखीन एक शिवतीर्थ हे सुद्धा आपलंच आहे आणि ते जवळच आहे, असंही संजय राऊत बोलून गेलेले आहेत.
हे शिवतीर्थ आहे आणि हे शिवतीर्थ फक्त आपल्या शिवसेनेचं आहे. या शिवतीर्थाच्या पलीकडे आणखीन एक शिवतीर्थ आहे, ते सुद्धा आपलंच मानायला पाहिजे.
तेव्हा असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे युतीचे संकेत देतील. म्हणजे आधी टीझरमधनं एक वातावरण निर्मिती करण्यात आली, बॅनरमधनं वातावरण निर्मिती करण्यात आली. संजय राऊत तर सातत्याने बोलतायत की आम्ही एक एक पावलं पुढे जातोय. कालही त्यांनी त्याच्या पद्धतीची एक हिंट दिली की शिवतीर्थ सुद्धा आपलंच आहे, पलीकडच आहे. त्यामुळे असं वाटलं की युतीची घोषणा होईल, पण अखेरपर्यंत raj thackeray, उद्धव ठाकरे म्हणजे मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या युतीचे कोणतेही स्पष्ट असे विधान झालं नाही, संकेत मिळाले नाहीत. फक्त एवढं नक्की कळलंय की दोन भाऊ आता एकत्र आहेत. पण मग हे सगळं असं का, म्हणजे असं का झालं? मग प्रश्न असा पडतो की शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी घाई का करतीये? म्हणजे कधी कधी असं वाटतं ना, काही लोकांना असं वाटतंय की शिवसेनेला खूप गरज आहे आणि म्हणून शिवसेना ही आगतिक झालेली आहे की राज ठाकरेंनी आपल्या बरोबर यावं, आणि म्हणून सातत्याने उद्धव ठाकरे सुद्धा म्हणतायत की हो, दोन भाऊ आम्ही एकत्र आलोत, एकत्र राहण्यासाठी मराठीच्या मुद्द्यावर, मग महाराष्ट्रामध्ये उद्या मराठीवर अन्याय झाला तर आम्ही आहोतच एकत्र. आणि यांनी एकत्र येऊन यापूर्वी देखील आंदोलनं केलेली आहेत, यापूर्वी म्हणजे या नजीकच्या काळामध्ये तीन ते चार महिन्यामध्ये.
वरळी डोममध्ये एकत्र आले, तो स्पॉटलाईट त्यांच्यावर आला, त्या स्पॉटलाईटच्या मध्ये या दोघांनी एकमेकांना मिठी मारली आणि म्हणून लोकांची सगळी उत्सुकता जी आहे ती ताणली गेलेली आहे. पण त्याच्यानंतर सातत्याने जर का कोणी एक पाऊल पुढे टाकतंय तर ती शिवसेना शिवसेना टाकतीये. मग शिवसेनेला एवढी घाई का झाली आहे? शिवसेना इतकी अगतिक का झालेली आहे? शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला असं वाटतंय का की राज ठाकरेंची आपल्याला गरज आहे? मग राज ठाकरेंना असं वाटतंय का नाही वाटत आहे? हा देखील एक प्रश्न सहजतेने मनामध्ये आपल्या डोकावल्याशिवाय राहत नाही. आता या सगळ्या गोष्टीकडे आपण सकारात्मकच बघूयात, पण तरी त्यातली एक गोष्ट म्हणजे raj thackeray का आले नाही त्याचा विचार जेव्हा मी करतो तेव्हा मला राज ठाकरेंचं पुन्हा एक आधी ती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता बघा, एक व्हिडिओ क्लिप की ज्यामध्ये त्यांना महेश मांजरेकर विचारतात की तुम्ही दोन भाऊ एकत्र येणार का? ते म्हणतात की मराठीच्या मुद्द्यावर, महाराष्ट्रातले जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर आमच्या दोघांमधलं भांडण हे अगदी क्षुल्लक आहे आणि त्यावर आम्ही एकत्र नक्की येऊ शकतो. त्याच्यानंतर मग त्याची खूप चर्चा झाली, माध्यमांमधनं झाली, आता हे दोन भाऊ एकत्र येणार आहेत, हे राजकीय युती करणार आहेत, हे निवडणुका एकत्र लढणार आहेत. तेव्हा मध्ये एकदा raj thackeray असं म्हणाले होते की माझ्या विधानाचा कुठेतरी चुकीचा अर्थ काढला गेला आहे. आम्ही एकत्र आलेलो आहोत, तुम्ही बघितलेलं आहे, आम्ही मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आहोत म्हणूनच आम्ही मराठीच्या मुद्द्यावर हिंदीच्या सक्तीच्या विरोधामध्ये आंदोलनं केली आहेत. आम्ही एकत्र आलेलो आहोत मराठी माणसासाठी, मराठीच्या मुद्द्यावर किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी जे जे काही मुद्दे असतील त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. पण याचा अर्थ असा कोणीही काढू नये की आम्ही लगेच पुढे जाऊन निवडणुका एकत्र लढवणार आहोत, ते आम्ही बघू किंवा त्याला बराच काळ आहे. हे जे विधान आहे हे मला पटकन आठवलं आणि म्हणून माझ्या मनामध्ये प्रश्न असा आला की एकीकडे शिवसेना ही अगतिक दिसती आहे, पण raj thackeray मात्र त्या तुलनेने पाऊल पुढे टाकत नाही आहेत. सगळं काही आहे ते अगदी शांत संयमाने मौनात राहून ते कृती करतायत. म्हणजे उद्या कुठला मुद्दा आला तर शिवसेना आणि मनसे एकत्र आंदोलन करताना आपल्याला दिसतायत किंवा एकत्र भांडताना दिसतायत किंवा एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये दोघांचे नेते एकत्र येताना दिसतायत. हे सगळं घडत आहे, पण ते शेवटी झालं मुद्द्यांवर. एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत का, एकत्र येऊन राजकीय युती करणार आहेत का, याच्या बाबतीमध्ये कुठंच काही कळत नाही आहे. म्हणून मग ती पाल माझ्या मनामध्ये चुकचुकली की राज ठाकरेंनी हे एकदा सांगितलं होतं की माझ्या विधानाचा तुम्ही चुकीचा अर्थ घेताय.
ही राजकीय युती म्हटलेलोच नाही मी कुठे, आम्ही एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहोत असं मी कुठेच म्हटलेलो नाही आहे, किंवा याचा अर्थ तुम्ही तसा काढताय. जर लढवायचीच असेल तर ते पुढे बघू आम्ही काय करायचंय ते. आणि आता या सगळ्या गोष्टींवर जेव्हा आपण आणखीन विचार करतो तेव्हा कितीही झालं तरी राज ठाकरेंवर दबाव आहे, आहे का? तर तो आहे. तो कुणाचा आहे? तर तो निश्चित भाजपचा आहे. भाजपचा दबाव हा राज ठाकरेंवर आहे. त्यामुळे राज ठाकरे मनात त्यांच्या कितीही असलं तरी स्पष्ट भूमिका मांडू शकत नाहीये. आता लक्षात घ्या, काल दसरा मेळावा झाला, सगळ्यांची उत्सुकता लागलेली होती. त्या दसरा मेळाव्यानंतर आज लगेचच मनसेनी आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठक सुद्धा कुठल्या विषयावर झाली? तर बैठक झाली येणाऱ्या निवडणुकींच्या बाबतीमध्ये काय धोरण आखायचं, काय करायचं या संदर्भात. त्याच्यानंतर मतदार याद्या ज्या आहेत त्या याद्यांच्या सर्व संदर्भात राज ठाकरेंनी काही सूचना केलेली आहेत. जी नावं वगळली गेलेली आहेत, जी नसतील, जी नव्याने ॲड करायची आहेत, त्या बाबतीमध्ये चर्चा झालेली आहे. म्हणजे एकूण चर्चा पदाधिकाऱ्यांबरोबर ही एकी एका एकीकडे त्यांची निवडणुकीच्या दिशेनं चाललेली सुद्धा आहे. मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी सुद्धा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये एक विधान केलेलं होतं की आपल्याला दोनशे सत्तावीस जागा लढायच्या आहेत, त्या दृष्टीनं तयारीला लागा. आता तेव्हा देखील आपण व्हिडिओ केलेला होता, पण मग नेमका खराच तो अर्थ तसाच घ्यायचा आहे का की दोघं स्वतंत्र लढू पाहणार आहेत, स्वतंत्र लढणार आहेत, एकमेक एक स्वतःला आजमावून घेणार आहेत, असं काही चित्र आहे का? आणि नंतर काही युतीचे संकेत आपण देऊ असं या दोघांमध्ये काही ठरतंय का? कारण जागा वाटप हा या दोघांमधला खूप मोठा अडसर राहणार आहे, ठरणार आहे, हे या दोघांनाही माहिती आहे. त्यामुळे युतीच्या संदर्भामध्ये आत्ताच ते घोषणा करत नाहीयेत असाही त्याचा एक अर्थ असेल. आणि दुसरं अगदी शेवटी असं आहे ना की या सगळ्याचा एक विचार जर आपण चांगल्या रीतीने करायचा ठरवलं तर जो सस्पेन्स raj thackeray क्रिएट करतायत किंवा मनसे क्रिएट करतीये की ते काही स्पष्ट बोलत नाहीये किंवा काही आता देखील संदीप देशपांडेंना विचारलं पत्रकार परिषद त्यांनी जेव्हा ते पत्रकारांशी बोलत होते की युतीच्या बाबतीमध्ये काय झालं, तेव्हा ते म्हणले हा निर्णय raj thackeray घेतील आणि जेव्हा ते घेतील तेव्हा आम्ही बोलू की आमचं जे काही आहे ते बोलायचं ते आम्ही बोलूच. स्पष्ट संकेत काहीच नाही आहे. आपण एकच म्हणूयात की शेवटी या कथेला जो एक येणारा गोडवा जो आहे, हा जो सस्पेन्स त्यांनी ठेवलाय, हा या कथेतला गोडवा राहणार आहे का? याही अर्थाने आपण या सस्पेन्सकडे बघूयात आणि तसा जर तो असेल तर नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. सस्पेन्स तुम्ही राखा, पण त्यातनं काही चांगलं निर्माण झालं किंवा चांगलं बाहेर आलं तर आनंदाचीच गोष्ट आहे. पण या सस्पेन्समध्ये जर काही ट्विस्ट दडलेला असेल तर काय, हाही एक प्रश्न आपल्या मनामध्ये येऊन जातो. तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे आत्ता raj thackeray दसरा मेळाव्याला न येणं, शिवसेनेच्या व्यासपीठावर न येणं, raj thackeray कोणतीच भाष्य न करणं किंवा मनसेकडून जो एक सस्पेन्स क्रिएट झालेला आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला माझा अर्थात व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.